बाबा रे बाबा, जय हरी, रामकृष्ण हरी. किडा मस्त त्या गाऱ्यात घेऊन आला होता. नारद मुनी त्याला आवाज दिला, बाबा रे मला संत दर्शनाचा फायदा काय ते सांग, बाबा रे मला फायदा काय ते सांग. जोपर्यंत महाराज तो किडा त्या गाऱ्याशी एकरूप होता तोपर्यंत बरं झालं. गाऱ्याने जसं गाऱ्यातून वरचं तोंड त्या किड्याने काढलं, नारदाकडे पाहिलं, जसं नारदाकडे पाहिलं नारदाची आणि किड्याची दृष्टी एक झाली आणि किडा मरून पडला. नारद.
अमरावती व वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर वर्धा नदीच्या तीरावर असलेल्या या आष्टा तीर्थक्षेत्री संत योगी भिकुजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा. या सोहळ्याला लाखो भाविक भक्तांची आज दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. लाखो लोकांच्या रांगा सकाळपासून दिवसभर अशा प्रकारे होत्या. चला मग. आष्ट्यात संत योगी भिकाराम महाराज जन्मोत्सवाला भाविकांची अशा प्रकारे अलोट गर्दी आपण पाहू शकतो. पहाटेपासूनच भाविकांच्या दर्शनासाठी श्रद्धेचा सागर उसळलेला आहे. तुम्हाला जर दर्शन घ्यायचे असेल तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला आणि सर्वांना दर्शनाचा लाभ देणार आहोत.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संत भिकाराम महाराजाचे दर्शन घेण्यासाठी रांग लागलेली आहे. तर व्हिडिओ पाहत राहा आणि तोपर्यंत एक लाईक करून सुंदर अशी कमेंट करून द्या. मित्रांनो, अशा प्रकारे आपण दर्शनाच्या रांगेतून आता बाहेर निघालेलो आहे आणि आता येथे जे यात्रा भरलेली आहे या यात्रेमध्ये विविध दुकाने लागलेली आहे, ते आपण आता पाहू. तुम्ही पहा. अंदर ब्लँकेटात काय
संत नारदासमोर बोलू लागले, अरे नारदा, तुला जर संत दर्शनाचा फायदा कोणाला कसा होतो हे जर विचारायचं असेल तर एक काम कर, आष्ट्याला जा. नारायण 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 नारायण. आले महाराज घर विचारत विचारत केशवानंद बाबांच्या घराजवळ आले आणि तिथली ती मोरी पहा.
आज रात्री ठीक आठ वाजता ज्या सर्व भारतीय परिवार समाजांतर्फे.
दहा रुपये गोला, दहा रुपये गोला, डिक्स दहा रुपये गोला, डिक्स दहा रुपये, डिक्स गोला दहा रुपये, डिक्स गोला दहा रुपये गोला, डिक्स
एका मिनिटात फोटो काढते काय? अशा प्रकारे या ठिकाणी विविध असे दुकाने लागलेली आहे. दहा रुपयात सेल लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त मस्त टोप्या, टाप्या, महिलांचं सामान सर्वात जास्त इथं पाहायला मिळणार आहे. आणि गर्दी सुद्धा तुम्ही पाहू शकता, महिलांचीच गर्दी सर्वात जास्त इथं पाहायला मिळते. ज्वेलरी सेल पन्नास रुपये, महिलांच्या चपला, भांडे ठेवायचे टोपले, घर संसार अशा प्रकारे शेल विविध वस्तूचा.
जयपुरी चप्पल की सेल यहाँ मिलेगी साठ साठ रुपए में
हा भाऊ बसासाठी पाठ डोक्यावर घेऊन चालला.
मिलेगी साठ रुपए में लेडीज चप्पल मिलेगी साठ रुपए में, जेंट्स चप्पल मिलेगी साठ रुपए में, बच्चों की चप्पल मिलेगी साठ रुपए में, एक से एक कलर, एक से एक डिजाइन में चप्पल मिलेगी साठ रुपए में।
घरी जाऊन मस्तपैकी त्याच्यावर बसून जेवण करणार आहे तो.
आओ भैया जी, आओ बाबूजी, आपके लिए लाए हैं चप्पल की सेल, मिलेगी हर कलर हर डिजाइन में, मात्र साठ साठ रुपए में चप्पल की सेल है, मात्र साठ साठ रुपए में, हर कलर हर डिजाइन में। आ गई जयपुरी चप्पल की सेल, यहाँ मिलेगी साठ साठ रुपए में चप्पल।
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो.
चप्पल।
एकोणपन्नास रुपयात ग्लास गार्ड. आता जसा जसा वेळ वाढत आहे, टाईम वाढत आहे, तशी तशी गर्दीसुद्धा इथं वाढत आहे. कुंकू विविध प्रकारचे सर्व साहित्य इथं अवेलेबल आहे. लहान मुलांचे खेळणे असो, घरात लागणारे साहित्य, पोळपाट लाटणे असो, भेळ भंडारची दुकाने आहेत आणि हे जलपरी कुंडा, अशा प्रकारचे सर्व साहित्य या ठिकाणी अवेलेबल आहे. जम्पिंग जपांग डुम डुम. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला vidarbhatla_kida. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा.